नमस्कार मंडळी, तर बघा शेतात खूप पाऊस चाललेला आहे आणि शेतकऱ्यांच्या तब्येतीसाठी ऊन, वारा, पाऊस हे वातावरण खूप चांगलं आहे आणि ते त्या वातावरणात हे बघा असे कामं करतात शेतात आणि पावसात, त्यामुळे त्यांची तब्येत एकदम सुदृढ आणि चांगली असते. बघा तुम्ही सुद्धा आमच्यासारखं प्रत्येक वातावरणात बाहेर फिरा, तुमची सुद्धा तब्येत एकदम सुदृढ राहील. आता तंबाखू खाऊ नका.
खायची थंडी वाजली.
का? त- तंबाखू खाल्यावर थंडी जाती का?
हो.
हा ना.
चहा पेले आता पाच दिवस सहा वाजले तरी मी वाटाणा चाललो.
लय लई वाढले व, जाऊ द्या, द्या विषय सोडून चला. आमची हिरा मोठे बघा किती वाढली तरी सुद्धा तंबाट्या लावायला हार मानत नाही. बघा शेतकरी असावा तर असा असावा. शेतकरी जगला तर सगळेच जगतील. बघा शेतकऱ्याचे काम कसे असतात. शेतकरी कधीच उन्हाला, पावसाला, वाऱ्याला घाबरत नाही. तो त्याला तोंड देतो आणि माल पिकवतो.
लोक म्हणतील.